नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेक्षक मित्रांनो, 70 वर्षानंतरही पिळदार शरीरयष्टी आणि मजबूत स्नायू बनवणारे प्रोटीन जे अंड्यापेक्षाही जास्त ताकदवान आहेत. आपण आता 88 वर्षाच्या एका आजोबांचे उदाहरण घेऊया, ज्यांना एकेकाळी साधे खुर्चीवरून उठायला बसायला सुद्धा त्रास व्हायचा. तेच आज रोज सकाळी उत्साहाने बाहेर चालायला निघतात, न दमता फेरफटका मारतात. आणि हा धक्का देणारा बदल त्यांच्या आयुष्यात फक्त 10 आठवड्यातच घडला, तोही केवळ त्यांच्या आहारात एक लहानसा बदल केल्यामुळे. आणि चकित होण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांनी अंड्यावर अवलंबून राहणे सोडून दिले, ज्याला बहुतेक लोक प्रोटीनचा सर्वात उत्तम स्रोत म्हणतात. त्याऐवजी त्यांनी अशा विशेष प्रकारच्या प्रथिनांवर लक्ष दिले जे वैज्ञानिकदृष्ट्या वृद्धापकाळात स्नायूंची ताकद परत मिळवण्यासाठी आणि त्यांना मजबूत करण्यासाठी अंड्यापेक्षाही कित्येक पटीने जास्त शक्तिवान आणि बलवान आहेत. जेव्हा त्यांच्या वैद्यकीय चाचणीचे निकाल आले तेव्हा त्यावर विश्वास ठेवणेसुद्धा कठीण वाटत होते. त्यांच्या शरीरातील स्नायू तयार होण्याची प्रक्रिया जवळजवळ त्यांच्यापेक्षा 25 वर्षांनी तरुण असलेल्या व्यक्ती इतकी झाली होती. याचे महत्त्वाचे रहस्य म्हणजे जास्त प्रोटीन खाणे नाही, तर योग्य प्रकारे प्रोटीन निवडण्यात होते. असे प्रोटीन ज्यात काही अद्वितीय जैविक संयुगे आहेत जे अंड्यात कधीच दिसून येत नाही. आता तुम्ही जे ऐकणार आहात ते प्रथिनांकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकेल, कारण असे 6 प्रकारचे प्रथिनं आहेत जे केवळ स्नायूंची होणारी झीज थांबवत नाही, तर त्यांना अधिक मजबूत, अधिक लवचिक बनवतात आणि वाढत्या वयाशी लढा देण्यासाठी शरीराला अधिक सक्षम बनवतात. आता 6वं जे प्रथिन आहे ते म्हणजे मसूर डाळ. सर्वात स्वस्त मिळतं, पण त्याकडे आपलं कधीही लक्ष गेलं नाही. जेव्हा ज्येष्ठ नागरिक प्रथिनांचा विचार करतात तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर मटण, चिकन किंवा अंडी येत असतात. वनस्पती आधारित प्रथिनांचा विचार कदाचितच केला जातो. स्नायू तयार करण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी ते कमकुवत आहेत असा एक गैरसमज आहे. पण मसूर डाळ हा समज खोटा ठरवते. फक्त एका वाटी शिजवलेल्या मसूर डाळीतून अगदी माफक दरात आपल्याला तब्बल 18 ग्रॅम प्रथिने मिळतात. आणि ही तर फक्त सुरुवात आहे. मसूर डाळीला जे वेगळे बनवते ते म्हणजे त्यामधील प्रथिनांसोबत मिळणारे इतर पौष्टिक घटक. त्यात असते फायबर. एका वाटी डाळीत 16 ग्राम फायबर असते, जे सोल्युबल आणि इन्सोल्युबल अशा दोन्ही प्रकारात विभागलेले असते. हे फायबर आपल्या आतड्यातील चांगल्या जीवाणूंना पोषण देते, जे ब्युटिरेट नावाचे जे ब्युटीरेट नावाचे एक संयुग तयार करतात. हे संयुग स्नायूंमधील सूज कमी करतं, इन्सुलिनची क्रिया सुधारतं आणि आपले शरीर प्रथिनांचा किती चांगल्या प्रकारे वापर करते हे सुधारते. संशोधक याला आतडे स्नायू अक्ष म्हणजेच गट मसल्स ॲक्सिस असं सुद्धा म्हणतात. आणि आकडेवारी स्पष्ट आहे. एक निरोगी आतडे स्नायू तयार करण्याची प्रक्रिया तब्बल 30% वाढवू शकतं. हेच कारण आहे की ब्ल्यू झोन प्रदेशात लोक त्यांच्या 90 वर्षात सुद्धा मजबूत आणि सक्रिय राहतात, कारण डाळी आणि कडधान्य त्यांच्या रोजच्या आहाराचा भाग असतात. डाळींमध्ये रेजिस्टंट स्टार्च देखील असतं, जो फायबरप्रमाणेच काम करतो. तो रक्तातील साखर स्थिर ठेवतो, पोट भरलेले असल्याची भावना देतो आणि प्रथिनांचा थर्मिक इफेक्ट वाढवतो. याचा अर्थ पचन दरम्यान तुमचे शरीर अतिरिक्त कॅलरीज जाळतं, ज्यामुळे चरबी वाढत नाही आणि स्नायू मजबूत होतात. त्यानंतर येतो फोलेट. एका वाटी डाळीतून तुमच्या दैनंदिन गरजांच्या 90% फोलेट मिळतं. जवळजवळ 3 पैकी एका ज्येष्ठ नागरिकांमध्ये फोलेटची कमतरता असते आणि ही कमतरता थेट DNA स्तरावर प्रथिने तयार करण्याची प्रक्रिया मंदावते. ही कमतरता दूर केल्यास फक्त 2 आठवड्यात ताकद वाढते आणि 3 महिन्यात स्नायूंचे वस्तुमान सुमारे 5% वाढतं. लोह हा आणखीन एक, त्याचप्रमाणे लोहसुद्धा एक लपलेला फायदा दिसून येतो. एका वाटीतून 37% दैनंदिन गरज पूर्ण होते. लिंबू, टोमॅटो किंवा ढोबळी मिरचीसारख्या व्हिटॅमिन सी असलेल्या पदार्थांसोबत खाल्ल्यास लोहाचे शोषण तिपटीने वाढू शकतं. हे स्नायूंमधील ऑक्सिजन वाहक मायोग्लोबिनला आधार देतं, ज्यामुळे तुम्ही न थकता अधिक सक्रिय राहू शकता. यातील पोटॅशियमचे प्रमाण केळ्यापेक्षाही जास्त असते, जे स्नायूंमध्ये गोळे येण्यापासून वाचवतं, कॅल्शियमची झीज कमी करतं आणि स्नायूंना घट्ट ठेवतं. हिरव्या, लाल आणि विशेषतः काळ्या मसूर डाळीतील पॉलिफेनॉल स्नायूंच्या विघटनास कारणीभूत असलेली सूज कमी करतं. आता तुम्हाला समजले असेल की हा साधा दिसणारा पदार्थ किती शक्तिशाली आहे. डाळीमधून लायसिन नावाचे एमिनो ॲसिडसुद्धा मिळतं, जे सहसा वनस्पती आधारित आहारात कमी असतं. लायसिन कॉलेजन तयार करण्यास आणि खराब झालेल्या स्नायूंच्या ऊतींची दुरुस्ती करण्यास मदत करतं. भात चपातीसोबत खाल्ल्यास डाळ एक संपूर्ण प्रथिन बनतं. लाल मसुराची डाळ 10 मिनिटात शिजते आणि मऊ होते. ज्यांना चावण्यास त्रास होतो त्यांच्यासाठी उत्तम. हिरवी मसूर डाळ कोथिंबीर किंवा सॅलडमध्ये टाकली जाते.
तर काळ्या मसूर डाळीत अँटीऑक्सिडंट्स सर्वाधिक असतात. डाळींना मोड आल्यास प्रथिनांचे प्रमाण 20% वाढते आणि ते पचायला हलक्या होतात. सत्य स्पष्ट आहे, डाळी अंड्यापेक्षा कमकुवत नाहीत, त्या स्वस्त आहेत, पटकन तयार होतात आणि त्यामध्ये सूज विरोधी आणि स्नायू संरक्षणात्मक संयुगे असतात, जी मांसाहारी प्रथिनांमध्ये अजिबात दिसून येत नाही. 5 नंबरची गोष्ट म्हणजे हेम्प सीड्स, भंगाच्या बिया. स्नायूंना आपल्या घरचे वाटणारे प्रोटीन. या बियांना भंगाच्या बिया असं म्हणतात, पण यात कोणतीही मादक किंवा नशा असणारा. 5 नंबरची गोष्ट म्हणजे भांगाच्या बिया. आता भांगेच्या बिया स्नायूंना आपल्या घरचे आपल्या स्नायूंसाठी अगदी जवळचे असणारे प्रोटीन. या बियांना भांगाच्या बिया म्हणतात, पण यात कोणताही मादक किंवा नशा असणारा घटक दिसून येत नाही. या पूर्णपणे सुरक्षित आणि पौष्टिक असतात. 70 वर्षापुढील बहुतेक लोकांना वाटते की स्नायू मजबूत ठेवण्यासाठी मांस आणि अंडी आवश्यक आहेत, पण ह्या भांगाच्या बिया ही वस्तू खोटी ठरवतात. फक्त 3 चमचे भांगाच्या बिया, जे तुमच्या सकाळच्या चहापेक्षाही स्वस्त आहेत, त्यातून 10 ग्रॅम संपूर्ण प्रथिने मिळतात आणि इतर अनेक स्रोतांपेक्षा वेगळे म्हणजे आपले शरीर हे प्रोटीन लगेचच ओळखतात आणि त्यांना स्वीकारतात सुद्धा. याचे कारण म्हणजे एडेस्टिन नावाचे प्रोटीन, जे मानवी रक्तातील प्लाझ्मामध्ये आढळणाऱ्या प्रोटीनसारखेच असते. यावर शरीराला फार कमी प्रक्रिया करावी लागते, त्यामुळे शरीर ते सहजपणे शोषून घेते. पण फक्त प्रोटीनच नाही, तर हेम्प सीड्सला जे आधार, त्यामुळे शरीर ते सहजपणे शोषून घेते. पण फक्त प्रोटीनच नाही, तर हेम्प सीड्सला जे असाधारण बनवते ते म्हणजे त्यातील फॅट्स. यात ओमेगा-6 आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स संतुलन 3:1 असे असते, जे शरीरातील सूज कमी करण्यासाठी आणि स्नायूंच्या ऊतींना पोषण देण्यासाठी आदर्श मानले जाते. जे शरीरातील सूज कमी करण्यासाठी आणि स्नायूंच्या ऊतींना पोषण देण्यासाठी आदर्श मानले जाते. या उलट अंड्यामध्ये हे प्रमाण 20:1 असू शकते, जे वाढत्या वयातील सूज आणखी वाढवू शकते. ग्लामा लिनोलेनिक ॲसिड देखील मिळते, जे स्नायूंमधील सूज थेट शांत करण्यासाठी ओळखले जाते. संशोधनानुसार GLA व्यायामानंतर होणारी स्नायूंची दुखणी 40% कमी करू शकतं. यानंतर येतो आर्जिनिन. हे ॲमिनो ॲसिड रक्तवाहिन्या रुंद करते, ज्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि स्नायूंमध्ये ऑक्सिजन व पोषक तत्वे अधिक कार्यक्षमतेने पोचतात. 70 वर्षानंतर रक्ताभिसरण नैसर्गिकरित्या मंद होते. आर्जिनिन फक्त रक्तप्रवाह सुधारत नाही, तर ग्रोथ हार्मोनच्या निर्मितीलासुद्धा चालना देत असतं. मॅग्नेशियम हा आणखी एक महत्त्वाचा घटक आहे. 3 चमचे हेम्प सीड्समधून तुमच्या दैनंदिन गरजेच्या निम्मी गरज ते पूर्ण करत असतं.
80% जास्त वृद्धांमध्ये याची कमतरता असते, ज्यामुळे स्नायूंमध्ये गोळे येतात, अशक्तपणा आणि थकवा जाणवतो. या बिया शिजवण्याची गरज नाही आणि फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. त्या दही, ओट्स किंवा कोथिंबीरवर टाकून तुम्ही खाऊ शकता. त्यांची हलकी खमंग चव त्यांना रोज खाण्यासाठी सोपे बनते. आता 4 नंबरची गोष्ट म्हणजे सॅमन मासा, एक पौष्टिक समुद्री मासा जो स्नायूंची दुरुस्ती करतो. सॅमन मासा असं काहीतरी देतो जे अंडी देऊ शकत नाही. थेट पेशींच्या पातळीवर जाऊन स्नायूंच्या नुकसानीची दुरुस्ती करण्याची क्षमता ठेवतं. याच्या प्रत्येक तुकड्यातून सुमारे 22 ग्राम उच्च गुणवत्तेचे प्रथिनं मिळतात. पण खरी जादू त्याच्या ओमेगा-3 फॅट्समध्ये आहे, जे वृद्ध स्नायूंना वंगणासारखे काम करतात. वाढत्या वयानुसार सूज म्हणजे गंज जो हळूहळू स्नायूंना खात जातो. अंडी स्नायू बांधणीसाठी घटक देऊ शकतात, पण ही झीज थांबवू शकत नाही. पण ओमेगा-3 हे काम करते. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी आठवड्यातून 3 वेळा सॅमन मासा खाल्ला त्यांच्या स्नायूंमध्ये 6% जास्त वाढ झाली, तेही कोणत्याही अतिरिक्त व्यायाम न करता. सॅमनमध्ये व्हिटॅमिन डी देखील भरपूर प्रमाणात आढळतं, जे अंड्यामध्ये जवळजवळ नाहीसारखं असतं. व्हिटॅमिन डी थेट स्नायूंच्या पेशींमध्ये प्रथिने तयार करण्याच्या प्रतिक्रियेला चालना देतं. या माशाचा चमकदार गुलाबी रंग ॲस्टाझॅन्थिन नावाच्या अँटीऑक्सिडंटमुळे येतो, जे व्हिटॅमिन सीपेक्षा 6000 पटीने अधिक बलवान असल्याचे सिद्ध झाले आहे. ते पेशींमधील ऊर्जा केंद्रांचे संरक्षण करते, ज्यामुळे थकवा कमी होतो आणि सहनशक्ती वाढते. सर्वोत्तम फायद्यांसाठी नैसर्गिकरित्या समुद्रात वाढलेला सॅमन मासा निवडा. तुम्ही बजेटमध्ये असाल तर डबाबंद सॅमन सुद्धा एक उत्तम पर्याय असतो. आता 3 नंबरचे प्रोटीन म्हणजे वे प्रोटीन, स्नायूंच्या वाढीचा जलद मार्ग. एखाद्या 90 वर्षाच्या व्यक्तीला 60 वर्षाच्या व्यक्तीपेक्षा वेगाने स्नायू बनवायला मदत करणारी कोणती गोष्ट असेल तर ती आहे वे प्रोटीन. एका अभ्यासात 75 वर्षावरील लोकांना वे प्रोटीन आणि अंडी देण्यात आली. निकाल इतके अनपेक्षित होते की शास्त्रज्ञांनी ती चाचणी दोनदा पुन्हा केली. वे प्रोटीन गटाने अंडी खाणाऱ्या गटापेक्षा दुप्पट स्नायू तयार केले होते. याचे रहस्य असे आहे की तरुणपणी आपले स्नायू जेवणानंतर तासनतास प्रथिने वापरत राहतात, पण 70नंतर हा कालावधी खूप कमी होतो. स्नायूंची वाढ सुरू करण्यासाठी शरीराला ॲमिनो ॲसिडचा एक जलद डोस लागतो. वे प्रोटीन हे काम फक्त एका तासात करते. अंड्यांना पचायला 3 ते 4 तास लागतात आणि तोपर्यंत स्नायूंची संधी निघून गेलेली असते.
जो स्नायू निर्मितीने बटन चालू करतो. 70 वयानंतर स्नायूंना जागे करण्यासाठी एकाच वेळी 3 ग्रॅम ल्युसिनची गरज पडते. हे काम 5 अंडी करतात, तर वे प्रोटीनचा फक्त 1.5 चमचा हे काम करतं. 92 वर्षीय लताताईंचे आपण उदाहरण बघूया, ज्यांनी रोज नाश्त्यात वे प्रोटीन खायला सुरुवात केली. त्या ते गोठलेल्या बेरी आणि थोड्या दालचिनी पावडरसोबत ब्लेंड करायच्या. दालचिनीमुळे इन्सुलिन 20% अधिक चांगले काम करते, म्हणजे जास्त प्रोटीन थेट स्नायूंमध्ये पोचते. वे प्रोटीन हे फक्त एक सप्लिमेंट नाही, ते एका स्विचसारखे आहे जे वृद्ध स्नायूंना पुन्हा वाढवण्यास प्रवृत्त करते. आता दुसऱ्या नंबरवर येणारं प्रोटीन म्हणजे पनीर. रात्रभर स्नायूंना पोषण देणारा पदार्थ. जर वे प्रोटीन तुमच्या स्नायूंना दिवसा 1 तासात ऊर्जा देतो, तर पनीर त्याच्या उलट काम करते. ते रात्रभर हळूहळू त्यांना पोषण देते. आपण झोपतो तेव्हा शरीर ऊर्जेसाठी अनेकदा स्नायूंचे विघटन करते, जेव्हा ज्येष्ठ नागरिकांमध्ये हे अधिक वेगाने होते. म्हणूनच अनेक लोक सकाळी उठल्यावर अधिक अशक्त वाटतात. पनीरमध्ये केसिन नावाचे प्रोटीन भरपूर असते, जे हळूहळू पचते. पोटात ते एक जेल बनते आणि 6 ते 8 तास ॲमिनो ॲसिड सोडत राहते. डच संशोधनातून असे आढळले आहे की जेव्हा ज्येष्ठ नागरिक झोपण्यापूर्वी पनीर खातात, तेव्हा त्यांचे शरीर झोपेतही नवीन स्नायू तयार करत राहते. पनीर मऊ, पचायला सोपे आणि शिजवण्याची गरज नसलेला पदार्थ आहे, ज्यामुळे ज्यांना चावण्याची समस्या किंवा पोटातील ॲसिड कमी होण्याची समस्या आहे त्यांच्यासाठी ते योग्य आहे. झोपण्यापूर्वीच्या नाश्त्यासाठी तुम्ही यात जवस, अक्रोड किंवा मध घालून खाऊ शकता. याचा परिणाम म्हणजे सकाळी ताजेतवाने, कमी जखडलेले आणि अधिक मजबूत वाटायला लागतं. आता 1 नंबरचं प्रोटीन म्हणजे सेटन. मटणाला टक्कर देणारे वनस्पती आधारित प्रोटीन. याचं नाव ऐकून तुम्हाला वाटेल की हे काय आहे, पण हा पदार्थ म्हणजे शुद्ध प्रोटीनचा खजिना आहे. सेटनला अनेकदा गव्हाचे मांस म्हटले जाते. हा गव्हातील ग्लुटेनपासून बनवलेला एक चिवट आणि चविष्ट पदार्थ आहे. फक्त 100 ग्रॅम सेटनमधून तब्बल 39 ग्राम प्रथिने मिळतात. फरक एवढाच आहे की तुम्हाला हे सर्व प्रोटीन मांसाहार पदार्थाच्या दुष्परिणामाशिवाय मिळते. पोट फुगतही नाही आणि लाल मांसापासून होणारी सूज येत नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी सेटन विशेषतः मौल्यवान आहे, कारण ते पचायला खूप सोपे आहे.
यातील फायबर आणि स्टार्च काढलेले असल्याने शरीर ते पटकन शोषून घेतं. हे मधुमेह, उच्च कोलेस्ट्रॉल किंवा वजन नियंत्रणात ठेवणाऱ्यांसाठी एक उत्तम पर्याय आहे. याची चव आणि पोत मांसासारखा असल्याने ते टोफूपेक्षाही जास्त समाधानकारक लागतं. तुम्ही ते भाजीमध्ये परतवून, लसूण आणि ऑलिव्ह ऑइलमध्ये तळून किंवा मसाले लावून रोस्ट करून खाऊ शकता. हे 6 पदार्थ एकच गोष्ट सिद्ध करतात, 70 वयानंतर स्नायू गमावणे हे तुमचं नशीब नाही. योग्य प्रथिनांच्या मदतीने तुमचे शरीर अजूनही दुरुस्त करू शकतं, पुनर्बांधणी करू शकते आणि मजबूत राहू शकते. अगदी त्या 88 वर्षाच्या आजोबांप्रमाणे जे खुर्चीवरून उठण्याच्या त्रासातून रोज बागेत फिरण्यापर्यंत पोचले. अंड्याचे स्वतःचे स्थान आहे, पण विज्ञान स्पष्ट आहे. असे अनेक उत्तम पर्याय आहेत जे तुमच्या स्नायूंचे संरक्षण करतात, सूज कमी करतात आणि तुम्हाला पुढील अनेक वर्ष स्वावलंबी ठेवतात. ही शक्ती तुमच्या हातात आहे. मसूर डाळ, हेम्प सीड्स, सॅमन मासा, वे प्रोटीन, पनीर आणि सेटन यांसारख्या रोजच्या पदार्थांमध्ये. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचेसुद्धा काही अनुभव असतील, तुम्हाला कोणत्या वस्तूंचा फरक पडला आहे ते सुद्धा आमच्याबरोबर शेअर करा, जेणेकरून आम्ही व्हिडिओद्वारे दुसऱ्यांना याचा उपयोग होईल याचा प्रयत्न करू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.